कोपरगाव शहरातील सावजी परिवार गेल्या शंभर वर्षांपासून न्यू हिंद सायकल शॉप या फर्मच्या माध्यमातून कोपरगावात सेवा देत असून नुकतेच त्यांनी सायक्लोनेक्स्ट या नाईन्टी वन के टी एम आणि बियांकी सायकलचे अत्याधुनिक एक्सक्लुझिव्ह शोरूम सुरू केले असून याचे उद्घाटन स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून न्यू हिंद सायकल शॉपचे संचालक धनंजय हंडी यांच्या मातोश्री कमलाबाई विजयासा हंडी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सावजी परिवारातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार आशुतोष काळे, युवा नेते विवेक कोल्हे, गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश परजणे आदींसह मान्यवरांनी या शोरूमला भेट देऊन हंडी यांना शुभेच्छा दिल्या आहे. कोपरगाव शहरात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या आणि अत्याधुनिक सायकल शोरूमचे उद्घाटन झाल्याने ग्राहक मोठी गर्दी करत आहे. न्यू हिंद सायकल शॉप या सायक्लोनेक्स्ट शोरूममध्ये विविध कंपन्यांचे सायकल्स, लहान मुलांच्या खेळण्या, पाळणा आणि जिम साहित्य उपलब्ध असून बजाज कार्डवर सोप्या हप्त्यात ब्रँडेड वस्तू मिळणार आहे. त्यामुळे कोपरगावकरांनी छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ असलेल्या या शोरूमला एकदा अवश्य भेट द्यावी अशी आग्रहाची विनंती संचालक धनंजय हंडी यांनी केली आहे. त्याचबरोबर या अत्याधुनिक शोरूममध्ये नेमके कोणकोणत्या वस्तू उपलब्ध होणार आहे या संदर्भातली अधिक माहिती त्यांनी दिली आहे.
कोपरगावमध्ये आम्ही एकोणीसशे चोवीसपासून आमच्या या सायकल धंद्यामध्ये आम्ही आहेत. आज अ, आमची तिसरी पिढी या सायकल धंद्यामध्ये आहे. लहानपणापासून मी या सायकल धंद्यामध्येच आहे. आमचे आजोबा, नंतर माझे वडील, नंतर आता मी. छोटासा धंदा आम्ही चालू केला होता या ठिकाणी. आज अ, या ठिकाणी आम्ही प्रत्येक प्रकारच्या खेळण्या, नंतर टॉईज, नंतर त्यानंतर अ, बॅटरीवाल्या गाड्या, नंतर अजून अ, सायकली, हाय एंड सायकल, के टी एमच्या बाईक्स वगैरे या सगळ्या प्रकारच्या सायकल आम्ही या ठिकाणी एका छताखाली उपलब्ध केल्या आहे. आमच्याकडं हिरो, एवन, हर्क्युलस, स K T M ninety one, नंतर सनक्रॉस, रायले, नंतर बाईकमध्ये छोट्या लहान मुलांच्या ride on cars, baby car, walker, tricycle, नंतर बॅटरीवाल्या operator jeep, car, high end car आणि बॅटरी ऑपरेटरमध्ये मोठ्या माणसांकरता सायकल्स पण अवेलेबल केलेले आहे या ठिकाणी. आणि आज या ठिकाणी जे शोरूम आपण पाहतात ते शोरूम आम्ही K T M ninety one आणि बँकी. के टी एम हा ब्रँड ऑस्ट्रेलियाचा आहे, नाईंटी वन ब्रँड हा आपला इंडियन ब्रँड्स आहे आणि बँकी ब्रँड हा जर्मनीचा आहे. या तिन्ही जॉईंट व्हेंचरमध्ये आपण या इथं फ्रँचायसी ओपन केली आहे. यामध्ये आपल्याला हाय एंड मॉडेल्स, म्हणजे जेणेकरून आपल्याला फिरण्यासाठी वीस पंचवीस किलोमीटरच्या सायकलिंगसाठी लागतात किंवा रेसर सायकल, रेसिंगच्या सायकल ज्या आपण मुंबई, पुणा, नाशिक या ठिकाणी जाऊन घेऊन येतात आणि या इथं त्यांची सर्व्हिस भेटत नाही, त्यांना कंपनी आउटलेट, कंपनीचं outlet K T M ninety one बँकीचं ह्या ठिकाणी ओपन झालं आहे. त्याचबरोबर आम्ही छोट्या मुलांना लहानपणापासून जे लागणाऱ्या बेबी वॉकर्स, पाळणा, खेळण्या, नंतर ट्रायसिकल, नंतर बॅटरीवाल्या गाड्या यासुद्धा आम्ही एका छताखालीच या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत.
कोपरगावांचे साथ आम्हाला भरपूर आहेत आणि आम्ही या धंद्यामध्ये आज गेल्या शंभर वर्षापासून आहे आणि गावातली डिमांड्स पाहून गावातले डिमांड्स पाहून त्या हिशोबाने आम्ही या ठिकाणी प्रत्येक प्रकारचे व्हरायटी या एका छताखाली उपलब्ध करण्याचा प्रयत्न केला. आणि आज या पंधरा ऑगस्टच्या मुहूर्तावर आम्ही या नवीन शोरूमचं के टी एम नाईन्टी वनचं या ठिकाणी उद्घाटन केलं आहे. त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आमच्या ठिकाणी माननीय आमदार साहेब, नंतर राजेश आबा परजणे, विवेक भैया कोल्हे आणि गावातले मान्यवर व्यापारी वर्गांनी भरपूर साथ दिली, भरपूर प्रतिसाद दिला आणि चांगल्या प्रकारे उत्स्फूर्तपणे आज या ठिकाणी शोरूमला आल्यानंतर ते असे म्हटले, आपण कोपरगावात नाही, एका ठिकाणी मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये आपण या ठिकाणी आलो आहे असं वाटतंय. आणि कोपरगावकरांना असं शोरूम भेटेल असं वाटत नव्हतं, पण आम्ही या ठिकाणी ते उपलब्ध करून दिलं आहे आणि कोपरगावकरांचा प्रतिसाद चांगला आणि चांगल्या प्रकारे व्यापाऱ्यांनी सुद्धा सांगितलं की अशा प्रकारचं शोरूम आपल्या इथं उपलब्ध नव्हतं आणि ते उपलब्ध झालं आहे. आणि लहान मुलांचा वाढदिवस असला तर आपल्याला खेळण्याकरता कुठं ना कुठं जावं लागतं, काय ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल नव्हते, तर या ठिकाणी आम्ही या एका छताखाली ऑप्शन आम्ही अवेलेबल करून दिले आहेत. भरपूर प्रकारच्या खेळण्या, मोबा आज प्रत्येकाच्या घरामध्ये मोबाईल आहे. मोबाईल असल्यामुळे का आता पोरं मोबाईलच्या मागच पळतात आणि आज खेळण्यामुळं कमीत कमी तो मोबाईल तर सोडल, एक तासभर तर मोबाईल सोडल. आणि असे चांगल्या प्रकारचे छोट्या गाड्या आहे, नंतर टॉईज आहे, नंतर तुमचं एज्युकेशन टॉईज आहे, नंतर प्ले गेम्स आहे, या प्र सगळ्या प्रकारच्या खेळणी आम्ही या एका छताखाली उपलब्ध.
आपल्याकडे स्वस्त स्वस्त सायकल किती रुपयांची, महागात महाग?
माझ्याकडं साडेतीन हजार रुपयाची मोठ्या मुलांची सायकल आहे आणि महागात महाग चौसष्ट हजार रुपयाची एक टी एमची सायकल अवेलेबल आहे. ते बी एक डिस्क ब्रेकमध्ये आणि ट्वेंटी वन स्पीड गिअरमध्ये, ॲल्युमिनियम अलाय सायकल आहे, लाईट वेटमध्ये. कोपरगावला न्यू मेन रोड या ठिकाणी न्यू हिंद सायकल शॉप हे जुनं नावाचे दुकान आहे. आता नवीन सायक्लो नेक्स्ट न्यू हिंद सायकल शॉप खेळणी खेळणी या नावाने आम्ही नवीन शॉप ओपन केला आहे. कोपरगावकरांनी या ठिकाणी अवश्य भेट द्यावी अशी नम्र आग्रहाची विनंती माझी कोपरगावकरांना आहे. आणि व्यापारी मंडळींना बी आव्हान आहे का सर्वांनी एकमेकाला साथ दिल्याशिवाय आपलं कोपरगावचं मार्केट सुधारणार नाही. त्या सुधारण्याकरता आपण परिपूर्ण प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून कस्टमर जे आहे ज्यांची सॅटिस्फॅक्शन कोपरगाव झाली तर बाहेर जाऊन नगर, पुणा, नाशिक जाऊन तो कुठं परचेस करणार नाही. अशा प्रकारचं प्रत्येक व्यापाऱ्यांनी अशा प्रकारची डिस्प्ले हा तिथं केला गेला पाहिजे आणि तो डिस्प्ले पाहिला तर कस्टमर शंभर टक्के हा जर त्यांनी पाहिल्यानंतर घेतोच, शंभर टक्के घेतो. त्याचबरोबर आपल्या फिटनेस करता आम्ही फिटनेसचे पण आयटम्स या ठिकाणी ठेवले आहे. सायकलिंग म्हणजे घरात वापरण्यासाठी, कस्टमरला बाहेर फिरण्यासाठी जायचं नाही, घरातल्या घरात सायकली वापरायच्या, त्या घरातल्या सायकली, होम जिम, नंतर treadmill, commercial treadmill, cycle, dumbbells, लहान मुलांचे पाळणेसुद्धा आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून दिले आहे. लहान मुलांचे पाळणे, होम जिम्स.
चालणारचा मोटराईज ट्रेडमिल आम्ही हर्क्युलस कंपनीचा पण या ठिकाणी उपलब्ध करून दिला. हर्क्युलसच्या सायकल, हर्क्युलसचे फिटनेस आयटम्स सर्व इन ऑल कमर्शियल, डोमेस्टिक दोन्ही प्रकारचे होम जिम्स, सायकल आणि ट्रेडमिल ह्या पण आपलं सर्व्हिस पण आम्ही या इथे प्रोव्हाइड करतो. कोणाच्या जुन्या ट्रेडमिल जरी रिपेअर करायचे असेल तर ते सुद्धा आम्ही रिपेअर करतो आणि नवीन पण देतो आम्ही विकत आणि गॅरंटी वॉरंटीसह, कारण ऑनलाईन परचेस केला तर गॅरंटी वॉरंटी भेटत नाही. आपण गॅरंटी वॉरंटीसह आम्ही मोटरची पण गॅरंटी दोन वर्षाची देतो आणि सर्व्हिस पण आम्ही तुम्हाला दोन वर्षाची प्रोव्हाइड करतो त्याच्याबरोबर त्याचबरोबर.